नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, एक जुनं वादळ असं म्हटलं तरी काय हरकत नाही, तो म्हणजे सुलतान. आज सुलतान मैदानात आलता, पण त्याची विक्री सुद्धा झाली आणि खरेदी केला दादांनी. तर बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता सुलतान म्हणजे एक बहुचर्चित नाव अखंड महाराष्ट्राला माहिती आहे.
माहित आहे.
सुलतान म्हणजे काय चीज आहे, बरोबर आहे का?
माहित आहे, माहित आहे.
कसं काय एक नियोजन कसं काय झालं आणि तुम्ही कसं काय खरेदी केलाय?
आपलं शाकीरबाईचं आपलं घरचं संबंध होते.
बर.
लय दिवस झाले शाकीरबाईंच्या मागे लागलेला, आम्हाला बैल पाहिजे.
हा.
शाकीरबाईंनी सुलतान आम्हाला दिला.
बर.
हम्म.
बर, आजच खरेदी झाली?
खरेदी भरपूर दिवस झालेली, पण आम्हाला टाइम भेटत नव्हता.
हा.
मग शाकीरभाई बोलले आज घेऊन येतो.
बर.
मग मैदानात घेऊन आले ते.
कशी खरेदी झाली बरं नक्की याची? व्यवहार कसा झालाय सगळा?
मैत्री खात्री झाली.
हा, तर किती रक्कम देण्यात आली?
5,50,000.
बर, आता एवढी रक्कम दिली. सुरुवातीपासून बराच पण म्हणजे खूप जोश होता.
आजपर्यंत आत कोण टिकलेलाच नाही ह्याला. गाडी बांधून पळवायलाच लागतो, तिन्ही फेरं गाडी बांधून पळवायला लागतो.
हा. बर, काय सांगता आता सुलतानाचं का निवडला बरं तुम्ही नक्की?
बैल शहाणा आहे हा. दोरी मारला एका रेषेत जातो, फक्त का त्याला साथ देणार पाहिजे.
बर. हा.
आणि सुट्टी बिट्टीला पण एवढा दमवत नाही वगैरे.
हा.
दिसा ऍक्टिव्ह, राग पण तेवढाच आहे.
बर, आता किती वय असेल बरं साधारणतः सुलतानचं?
सुलतानचं एक 5 वर्ष तरी असेल वयाचं.
किती जाते सध्या?
साय जाते.
6 जाते, म्हणजे पुरा झाला जातीला.
हो, शिल्लक आहे अजून.
मग तरी बरं, अजून कडदाट शिल्लक आहे.
हम्म.
बरं, ह्याच्यापूर्वी पाहताना कुठं बघितलं का बरं तुम्ही?
बघितलं, मैदानात बघतच होतो त्याला पाहताना.
हा.
सातारा बलमा बरोबर आलाय, सम्राट बरोबर आलाय, कळंबीच्या शंभू बरोबर, बऱ्याच सगळ्याच एक नंबरातल्या बैलांच्या सगळ्यांच्या बरोबर पळालाय.
हा. बर, सगळ्यांबरोबरच पळालाय, बरोबर आहे का?
हम्म.
बरं, आज घेतलाय, आज बी पळवला तुम्ही, बरोबर आहे?
हो हो, आज घरची गाडी अशीच म्हणला फेरावाजा, गोडा गाडीतला एक बैल घेतलेला आपण, त्या बैलावर पळवलं.
आजचं कसं काय नियोजन झालं सगळं? हा. हा.
हम्म.
बर, आता आज पळवला, काय वाटलं, कसा पळ वाटला सुलतान?
गाडी बांधून कासराच टाकून दिलं नाही त्यांना आज, कासराच टाकून दिलं नाही शेवटपर्यंत.
बरं, गाडी बांधून. बर, म्हणजे आता काय वाटतंय, चीज झाली का? म्हणजे आजच पाहताना बघितलं डायरेक्ट.
चीज एक चीज ते अजून एका आठवड्यातच कळेल, चर्चे सगळ्यांच्याच नजरेतच येईल.
हा.
<laughs>
बर, आता नियोजन कसं असणार आहे सगळं सुलतानचं?
काय आपणच करणार.
आणि कोणाच्या नावावर पळणार आहे इथून पुढं?
संतोष लोंढे, देवराष्ट्र.
बर, देवराष्ट्र संतोष.
नाही, माझ्या पत्नीच्या नावावर बैल पाळणार आहे.
हा.
माझी पत्नी मुंबई पोलीसमध्ये होती.
बर.
4 फेब्रुवारीला अपघात झाला आणि अपघातमध्ये मयत झाली आणि तिच्या नावा पळवायसाठीच आपण ही खरेदी केलेली आहे, तिच्या नावासाठी, पत्नीच्या नावानंच बैल पाळणार आहे.
बर. हा. बर, पत्नीच्या नावावर पळवणार आहेत. बर, दुःखद निधन झालं 4 फेब्रुवारी रोजी, त्यांच्या नावासाठी आज.
हा, 4 फेब्रुवारीला. हा, त्यांच्या नावासाठीच खरेदी केली आपण.
बर, आता बैलगाडा क्षेत्रात तुम्ही किती वर्षापासून आहे बैलगाडा क्षेत्रात?
2-3 वर्ष होतो आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये, पण आपल्याला होते आपल्याकडे बैल, पण 2 नंबर 3 नंबरातले पळणारे बैल होते आपल्याकडे, पण पण 1 नंबरातला बैल नव्हता आणि आपल्याला 1 नंबरातला बैल खरेदी करायचा होता आणि बरेच दिवस जर लक्ष होतं.
बर. बर.
एक 2-3 महिन्यापूर्वी शाकीरबाईंच्या घरी पण जाऊन आलतो.
बर.
माझे हे मित्र आहेत ते नगरचे, फौजी आहेत हे. त्यानंतर हे आमच्या गावाचे सगळे मित्र आहेत, आम्ही सगळे गेलतो शाकीरभाई यांना. त्यावेळेसच बोललो शाकीरभाई यांना, पण त्यांचा काहीतरी जुना व्यवहार शिल्लक झाला नव्हता म्हणून थोडं थांबलो होतं, पण ते आता क्लिअर झालाय आणि त्यांनी तो व्यवहार क्लिअर करून आपल्याला आज बैल दिलाय ताब्यात आपल्या त्यांचा.
आता जसं तुम्ही सांगितलं, रिपीट सांग, कुणाच्या नावावर पळणार आहे आणि का पळणार आहे?
हा माझी पत्नी प्रितंका संतोष लोंढे मुंबई पोलीसमध्ये होती, तिच्या नावावरतीच पळणार आहे बैल हा. आणि त्याची खरेदी आपली आपणच केलेली आहे आणि इथून पुढे हा बैल आपल्याच नावावरती पळणार आहे.
बर, आता खरेदीचा पूर्ण व्यवहार झालाय का?
खरेदीचा पूर्ण व्यवहार झालेला आहे. हा, बऱ्यापैकी ऑनलाईनच व्यवहार झालेला आहे. आपण ऑनलाईनच पैसे ट्रान्सफर केलेले आहेत.
बर, कसं असणार आता ह्याचं नियोजन कसं असणार आहे पूर्ण?
नियोजन काय, आपली मित्रमंडळी तुमच्यासारखी युट्यूब चॅनलच्या माध्यमातूनच प्रचार प्रसार झाला तरच पहिले मिळणार आहेत. आणि थोडंसं पडता काळ आहे, कारण बांधून असल्यामुळं पण थोड्या दिवसातच तो त्याचं दाखवून देईल की तो काय आहे, तो सुलतान आहे, तो सुलतानच आहे.
सुलतानच राहणार.
हा.
पूर्वी किती गुलाल झाले बरं सहसा त्याचे?
तसे माझ्याकडे तर शाकीरभाईंनी व्हिडिओ दिलेले तर बऱ्यापैकी एक 10-15 फायनलचे गोलाचे व्हिडिओ आहेत माझ्याकडे मागच्याच वर्षीचे. म्हणजे लाराबर म्हणा किंवा आपला सातारा एक्सप्रेस बलमा म्हणा, कळमीचा शंभू म्हणा, त्यांचा घरचा सम्राट म्हणा, म्हणजे चांगल्या बैलांच्या बरोबर त्याचे गुलाल झालेले आहेत. आणि आदतला पण घेऊन पण चांगले गुलाल झाले आहेत, व्हिडिओ आहेत. म्हणजे जंक्शनच्या सरपंचा नावा काहीतरी बैल पळत होता, ते व्हिडिओमध्ये म्हणजे ऐकलेलं आहे आम्ही ते, आणि त्यांच्यात पण चांगल्या गुलालात पळालेला बैल आहे त्यांच्याजवळ पण.
भैया भोसले यांच्या नावावर.
हा बरोबर, हा ते कुणाचं नाव पळत होता जंक्शनला. हा.
बरं, आता सुलतानच का निवडलं की म्हणजे दुसरं वासरू सुद्धा घेऊ शकत होता तुम्ही?
हा, पण कसं आहे, जातीगोतीचा बैल आहे, टिकून पळणारा बैल आहे. शेवटी वासरू त्याचं भविष्य आहे नाही, पण हा भविष्यातलाच बैल आहे ना. म्हणजे एक साई दाती जरी झाला असला तरी पण बैल जातीचा बैल आहे. म्हणजे अजून 5 वर्ष असला तर अजून 10 वर्ष पण पळू शकतो.
पळू शकतो.
हा, म्हणूनच आपण घेतलाय तो. आणि आपल्याला टिकून पळवायचं याला, म्हणून आपण ह्या झाला निवड, सुलतान निवडला आपण.
आज पाहिला, आता इथून पुढं कुठल्या मैदानात दिसणार आहे बरं आपल्याला सुलतान?
आपल्याला बऱ्यापैकी प्रत्येक मैदानात दिसेलच चांगल्या पैऱ्यामध्ये. पैरे मिळाले तर चांगल्या, नाही मिळाले तरी पण पळू, गाडी मार खाऊ, गाडी पळू, पण बैल पळताना 100% दिसेल तुम्हाला.
सगळ्यांना दिसेल.
सगळ्यांना दिसेल. असं नाही की एक नंबरातच पळेल आणि मोठ्या पैऱ्यातच पळेल असं नाही, छोट्यांच्या बरी पळेल आणि मोठ्यांच्या बरी पळेल. जे आपणाला आपल्यासोबत येतील, आपणाला मागतील त्यांच्यावर पळेल बैल.
त्यांच्यावर पाहत
हा, पळेल बैल.
चालते. तर मित्रांनो बघू शकताय, आज सुलतान मैदानात आणला आणि तसंच विक्री झाली, दादांनी आज खरेदी केली. तर चला दादा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीस, आणि जसं पूर्वीचा सुलतान होता तसंच लवकर दिसेल सगळ्याला शुभेच्छा तुम्हाला.
हा, 100%. धन्यवाद.